शुभ सकाळ मंडळी, आणि तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा थेट कोकणातून स्वागत. आणि आता सकाळचं सव्वा सहा वाजलेत आणि आज प्लॅनिंग आहे कोकम आणण्यासाठी. म्हणजे कोकम आणणार आहोत आम्ही आणि आज जाणार हन्नाडीवर कोकम आणण्यासाठी. आता जातो सर्वांना उठवायला. आणि सकाळ सकाळ पुन्हा एकदा थेट कोकणातून स्वागत. नवीन व्यंकट
फिरायला जातो. माते मोबाईल सोड. सरळ कसा तू
व्यंकट
येडा.
हे बघा सकाळ सकाळ सकाळचं दृश्य कसं पक्ष्यांना किलबिलाट. आणि आता आम्ही हाव ढाकरीची ही ढाकरी हा मागा आला नाही. आणि इथनं आम्हाला जायला अजून मला वाटतं एक तास लागेल वर जायला. आणि एकदम मस्त वातावरण आहे, पक्ष्यांना किलबिलाट. हा व्यंकट आणि नवीन व्यंकटला उठून आणली आणि पण उठत नव्हता. आणि मग अजून सूर्य पण उगवला नाही. आणि त्याच्या आधी आता आम्ही पोचलो पेड्यावर आणि आता वाजलेत साडेसहा वाजले असतील. तर पेड्यावर आलो आणि तुम्हाला अशीच कोकण दर्शन होत राहील. आणि आजचा दिवस जंगल दर्शन आणि आज खास कोकमांसाठी इकडं वर रानात. तर कोकमी खाली पण आहेत खोंड्यात घाटात, तरी पण जरा हन्नडीची मजाच वेगळी आहे. तर त्यासाठी आम्ही आले हन्नडीवर. आता पोचूच लवकर तेव्हा हन्नडी. तो डोंगराचा टोक आहे ना, ते हन्नडी आहे, तिथं आम्हाला जायचं आहे आता. आणि एवढा चढून आता दम लागला आहे. आणि जाणार आणि बघू कोकमांसोबत काय आंबं वगैरे काय भेटलं तर. आणि हा वनवा आला होता आणि वनवा झाडं जळले सर्व. आणि हा वनवा दरवर्षी येतो, तसंच ह्या वर्षी पण आला आणि सर्व गवत जळून गेला. हा आता बेकार दम लागला चालून चालून. जाऊन पुढे जाऊन दगडीवर बसू.
आणि पक्ष्यांचा आवाज बघा किलबिलाट, एकदम शांत वातावरण. व्यंकट दामला. या जुन्या लोकांनी केलेल्या पायऱ्या या. आणि व्यंकट कोकम चढणार आहे. आज व्यंकटला कोकम चढण्यासाठी आणले. हा म्हणतो पक्षी वाजत इथं बघा आपला गाव पुरा दिसतो. काढून घ्या असतील. आणि आज आता आलो आम्ही माहिती आहे पिक्क्या आंब्यासाठी. आणि तो पिक्का आंबा आहे आणि अजून गुरं सुटली नसतील. आणि गुरांच्या आधी आम्ही पोचलो आंब्यावर. पिक्क्या कुठे आहे? इकडं आहे, <laughs> इकडं आहे. हा आंबा एकच पिकतोय, एकमेव आंबा पिकतोय आमच्या नजरेत तरी. चढ आंबा बसलाय. आणि हा आंबा आहे मला वाटतं अक्षय भेकतचा. बघा पिक्का आंबा पडलेला भेटतोय काय. कच्चच आहेत, मीच पाडलेला आहेत. एक आंबा पडलाय आणि कच्चा. आणि एक पण मला वाटतं पिक्का आंबा घातला नाही सर्व कच्. आणि व्यंकट टिंग तिला काय टेका लाव, टेका लाव.
जरा व्हिडिओ बंद कर ना.
व्यंकटराव, व्यंकटरावला चढा येत नाही. आणि व्यंकट
काटे बिटे टाकलेले आहेत.
चढ आणि हलव.
काय नाही होत.
व्यंकटराव तुझं पिक्का आंबा पडला पाहिजे.
मग जरा बंद कर ना. हलवणार नाही, बंद कर. कसं आहे
पिक्का आंबा आहे, पिक्का आहे. सूर्य पण आता उगावलाय. आणि आता आम्ही पोचलो हन्नळीवर, एकदम टोकावर. आणि हा पूर्ण ओपन आहे, ओपन आहे ॲक्च्युली.
ऍक्च्युली? आम्ही हात
हा व्यंकट, व्यंकट शाप दामलाय आता. ह्यो बोर वानव्यामध्ये शाप जरली.
जंगली
आणि सर्व आता इकडे ओपन ओपन आहे.
ओपन ओपन आहे बोलतो.
बघ. आणि बघा जुन्या लोकांनी बघा काय केलेलं आहे. पहिल्यांदा इथं वाडा असायचं
ती पाठवलं नाही ना व्हिडिओ. माझं पण जुन्या लोकांची
आणि वाडं बघा. आणि हा डोंगराच्या टोकात आहोत आता आम्ही. आणि तेव्हा हे डोंगराच्या टोकात येऊन तेव्हाच्या लोकांनी असं बांध घातलं बघा. इकडे वाड्यात राहायची पण हा इथे वाडं होतं जोतं वगैरे बघा. आणि आत्ताच्या लोकांना घरापाशी बांध घालता येत नाही. तेव्हा बघा तेव्हाच्या लोकांनी हा जोता एक इथे एक जोता आहे, हा बघा एक इथे एक जोता आहे. चला आणि कोकम पण जाऊ, कोकमीच्या जवळच आले हो. कोकम त्या आंब्याच्या पाठी आहे. आणि तुम्हाला जर कोकम माहिती नसली तर व्हिडिओमध्ये तुम्हाला माहीत पडेलच. लोकेशन इकडे जमलं आहे.
येऊ नका तुम्ही इकडं.
आणि हा आंब्याच्या मागं ह्याच्या गोट्याचा चालला होता पहिला, याला आपण पद्मश्री पुरस्कार देऊया. आणि आज आंब्याच्या पाठी आहे कोकमीचं झाड, ते पण तीन तीन का चार झाड आहेत. आणि आम्ही आठ दिवसापूर्वी पण आलो होतो, ते आम्हाला नाही भेटलं, कच्ची भेटली कोकमा. व्हिडिओ तेव्हा पण केली होती, पण म्हणलं कोकम नाहीत मग काय करणार. आज परत एकदा आठ दिवसांनी रिटर्न टू हन्नाळी व्यंकटला घेऊन. चला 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 रे व्यंकट आणि संकटला घेऊन आले आज कोकमा. आणि आणि आज तरी लाल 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 दिसून दे कोकमा.
अरे उभं लाल लाल दिसतायत, उभं बरं पिकलेत पिकलेत
हा
हो.
कोकमा.
ओ my God, तर बघा लाल लाल भून कोकमा. आणि तर कोकम कमी का भेटतात माहिती आहे का?
आई शपथ आहे बघ.
कारण माकडं खातात, माकडांचा खुराक आहे तो.
काय बोलते, आज जरा भेटतील चांगल्यापैकी काय आता वाटतं
आणि हा कोकम पिकलाय आणि आता लाल लाल कोकमा दिसत आहेत तरी. आणि माकडं मुलं भेटत नाही, कारण माकडं खाऊन टाकतात सर्व. आणि तुम्हाला खालचा सीन दाखवतो, खाली बघा, खाली माकडं नक्कीच खाऊन टाकले नसतील.
नक्की. हो.
हे बघा माकडं खाल्ले.
कोकण का चलत नाही.
तर बघा, आता आम्ही ह्या कोकमीवर चढतो. ही एकदम वाकडे आहे आणि ही एकदम सरळ आहे. आणि सरळ व व्यंकट चढतोय. व्यंकट बाबा व्यंकट नाही चढला मग व्यंकटला वाटणी नाही द्यायची. तिथं मी कुठं कोकम बघितला होता.
आबा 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 अबे ह्या फांदीला येतो
अब पाटी तुझ्या.
हा
घासारला आहे. ए थांब, मी ह्या ह्या फांदीला जातो.
कोकम
थांब, मी त्या कोकणी ह्या फांदीला जातो.
कुठल्या म्हणजे पण चढ.
हा
हा कोकम
बरं. ऍक्शन झालेली आहे.
वाटायची साधी जाणार नाही.
जाऊ दे, नेऊ डॉक्टर कडून तुला. आय
ओके,
तू पिशवी आणलीस ना? मग पिशवी तर दे ना मला. माझी पिशवी खाली पडली.
चढलो आता.
ए अर्धे लाल झालेली काढू काय?
काढ
त्या सरळ कोकणीवर पण जायला लागेल.
बस कर आता व्हिडिओ बस कर.
असाच ठेवा. कुठे गेला?
इकडे जायला फांदीसोबत.
पांदी.
घे झपा घे, झपा घे. निघाली सर्व निघाली रे तशी.
हो.
पण अर्धे पिक्के राहिलेत वर.
तर बघा मित्रांनो, कोकमांची गोणी, हा एंकट पाण्याची बॉटल दाखव. पाणी फ्रीजचा पाणी आणला होता. आणि आता कोकमी काढून माझा दम निघाला, कारण हे सालं काही कोकमीवर चढलं नाहीत.
तो पण आता संपला. आणि मी चढलो होतो.
हा एक बारक्या कोकमीवर चढला आणि त्यांना परत उतारला. चार कोकमा काढला आणि सर्व मला मला चढायला लागला, माझा दम शाप गेला.
चार नाही, दहा पंधरा वीस.
आणि तुम्हाला असाच जंगल दर्शन मी दाखवत राहीन आपल्या व्हिडिओमधनं. आणि आज हन्नडीचा दर्शन होता. आणि आता कोकणात एप्रिल, मार्च, एप्रिल, मे हा म्हणजे एक मस्त सीझन असतो. आणि या सीझनची आम्ही वर्षभर वाट बघतावच. आणि ह्या सीझनमध्ये कोकम, आंब, फणस, चिकू सर्व भरपूर काय फळं आहेत, काजू वगैरे, जांभळं, करवंद.
तो ना आता
तर तर हा कोकम कोकम हा स्टार्टिंगला असतो. आणि आता कोकम झालेत, आता आंब वगैरे सर्व तयार झालेत. आंब, काजू काय ह्यावर्षी पाऊस पडला, पावसानं सर्व वाट लावला आणि काजूंना मोहर होता, पण काजू भेटलेतच. आणि आता कोकम आज हन्नडी गोणी भरून निघालो. आता कोकमांच्या वाटण्या पण बघा, कोकमांच्या वाटण्या घालू. आणि ह्याच्यानंतर तुम्हाला बघायला भेटतील ते आंब फणस चोरी करताना, फक्त कोणाला सांगू नका. आणि आपल्यासोबत जोडूनच राहा कंटिन्यू थेट कोकणातून कोकणी संकूसोबत. आणि आता बघा वाटणी घालताना कोकमांच्या. तर बघा आता वाटण्यांना सुरुवात पण झाली.
खायचं बरं.
कोकमांची वाटणी, नवीन वाटणदार बघा व्यंकट.
ठेवीतच जमीन. तिकडे घेऊन तिथं खाली बसून.
साधारण पिक्की पिक्की मला द्या. <laughs> ही माझी वाटणी ना, ही माझी वाटणी, ही व्यंकटची वाटणी.
हम्म.
व्यंकटने गोणीच आणलाय. ही नवीनची वाटणी. पहिलं पिक्क पिक्क वाटा. आणि या कच्च्यांची कढी
कडी माबोल.
कढी.
ए पहिल्यांदा कच्चे टाकायचे आहेत ना.
तर चला मित्रांनो, कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा कमेंट करून. आणि असा जंगल बघायला आपल्या व्हिडिओमध्ये ब यात येत राहा. जंगल बघायचा असला तर आपल्याकडे जंगल आहे बघा.
चांगला आहे.
असे जंगली व्हिडिओ बघायला भेटते तुम्हाला कंटिन्यू. आणि आज सीझन आहे आता, आता असं एप्रिलच आहे, अजून पुढचा एक महिना आहे. आणि या पुढच्या महिन्यात पण तुम्हाला बघायला भेटतील कोकण दर्शन, तेव्हा कोकम खाताना. चला बाय.